शिरढोण - बोरगाव टोल नाका येथे व्हॅगनार गाडीला सीएनजी गॅसने आग लागून एक जण मृत्यू. शिरढोण - बोरगाव टोल नाका येथे MH 02 CZ 3529 गाडीला सीएनजी गॅसने आग लागून एक जण मृत्यू झाला आहे. व्हॅगनार गाडीमधून मयत व्यक्ती गणेश माळवंदे, वयवर्ष 20, राहणार कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ याचा जागीच जळून मृत्यू झाला आहे. अधिक माहिती अशी की रविवारी रात्री 9:30 वाजता गणेश माळवंदे हा कवठेमहांकाळमधून सीएनजी गॅस भरण्यासाठी गेला होता. यावेळी शिरढोण - बोरगाव टोल नाका येथे MH 02 CZ 3529 WagonR गाडी मागील बाजूस अचानक पेट घेतल्याने चालक गणेश माळवंदे याला गाडीतून बाहेर निघता आले नसल्याने हा गाडीतच जळून मृत्यू झाला आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळचे पोलीस ठाण्याचे पोलीस व हायवे पोलीस घटनास्थळी दाखल होते.
एकटंच आहे, एकटंच आहे त्यात. हा, अहो तेच तिकडे या झालंय हो.
हा, काय बोल की.
म्हणून डायरेक्ट धडकलं होतं. तेच.